नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज हनुमान जयंती, हनुमानजीचा जन्म, त्यानिमित्त आज आपण हनुमानजीचे हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान हे भजन ऐकूया. भजनाचा आनंद घ्या. हनुमान जयंतीचा आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हो दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान. हो लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान. तळ हातावर आला, अरे तळ हातावर आला, घेऊनी प्रंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका, तिथे नाम नामाचा तू वाजविला डंका. हो सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका, तिथे राम नामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवडले सारे, हो दैत्य खवडले सारे, परिहसले विभीषण, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman, एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला. पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला, पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती, अरे उघडून आपली छाती, दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. आले आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परी नावाचा रे अजून दरारा. धावत ये लवकरी, अरे धावत ये लवकरी, आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. एक मुखाने बोला बोला जय जय Hanuman. धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. हो धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. घे बोलावूनी आता, अरे घे बोलावूनी आता, आले कंठाशी प्राण. एक मुखाने बोला बोला जय जय Hanuman. एक मुखाने बोला बोला जय जय Hanuman. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय Hanuman. एक मुखान बोला बोला जय जय Hanuman.